S E B C आरक्षण लागू झालं सव्वीस फेब्रुवारी दोन हजार चोवीसला. त्यानंतर बऱ्याचशा ॲड आलेल्या आहे. त्या ॲडमध्ये प्रत्येक ॲडमध्ये मेन्शन केलं आहे, उदाहरणार्थ एम पी एस सीच्या ॲड घ्या की त्यामध्ये मेन्शन केलं आहे की एस सी बी सीच्या जो कोर्टामध्ये याचिका पडली आणि त्याचा जो अंतिम निकाल येईल त्या निकालाच्या अधीन राहूनच विद्यार्थ्यांनी या एक्झाममध्ये फॉर्म भरावा असं प्रत्येक ॲडमध्ये सांगितलं आहे. आता नव्याने याचिका पडत असतात. आता अंतिम निकाल कोर्टाने दिलेला आहे पण अंतिम अजून बाकी आहे. अठरा जुलैला यावरती परत एकदा सुनावणी सुरू होणार आहे आणि त्यानंतर जो काय निकाल येईल तो विद्यार्थ्यांना लागू असेल. ॲडमध्ये मेन्शन केलं त्यांनी, जाहिरात असेल, शुद्धीपत्रक असेल, तुमचं नियुक्ती असेल, शिफारस असेल, ह्या सगळ्या शिफारशी ज जरी झाल्या असेल किंवा तुम्ही शैक्षणिक प्रवेश घेतला असेल, तुम्ही सरकारी नोकरी मिळवली असेल एस सी बी सीच्या अगेन्स्ट, जेव्हा अंतिम निकाल लागेल त्या निकालाच्या अधीनच हे सगळे नियुक्त्या, शिफारशी, जाहिराती, प्रवेश प्रक्रिया अवलंबून असणार आहे. सो बघूया आता अंतिम निकाल काय लागतो.